मुंबईची पहिल्याच पावसामध्ये तुंबई झाली आहे. बघा, मध्य रेल्वेच्या मस्जिद बंदर रेल्वे रुळावरती पाणी साचलंय. मध्य रेल्वेची वाहतूक पंधरा ते वीस मिनिट सध्या उशिरानं सुरू आहे. ठाण्याहून सीएसएमटी कडे जाणाऱ्या लोकलही उशिरा धावताय. मुसळधार पावसाचा लोकल सेवेवरती परिणाम झालेला आहे. लोकल सेवेवरती परिणाम झालेला आहे. मुंबईच्या मस्जिद बंदर परिसरातली ही दृश्य आपण पाहतोय.
ए भाऊ मागे सरक, मागे भाऊ.
अधिकचे अपडेट आपण घेतोय आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली सध्या माटुंगा परिसरामध्ये आहे. रुपाली, आपण पाहतोय अनेक ठिकाणी रेल्वे रुळांवर सुद्धा पाणी साचलेलं आहे. माटुंग्यातली काय स्थिती आहे?
ए भाऊ मागे सरक, मागे भाऊ.
ट्रेन आहे त्या जागेवर ठप्प झालेल्या आहेत आणि.
माटुंगा रेल्वे स्थानकावरती आहे आणि आपण इथे बघू शकता माझ्या मागे आत्ताच नुकतीच परेल ची जी लोकल आहे ती या ठिकाणाहून पास झालेली आहे. संपूर्ण मुंबईमध्ये सध्या मुसळधार पाऊस आहे आणि या मुसळधार पावसामध्ये आपण पाहतो की अनेक ज्या सगळ्या गाड्या आहेत त्या आता धीमी गतीने सुरू झालेल्या आहेत. लोकल देखील तेवढ्याच धीम्या गतीने सुरू आहेत. या ठिकाणी आपण जर इंडिकेटर बघितलं सेजल, तर इंडिकेटरवर दिसणारी वेळ आणि प्रत्यक्षामध्ये लोकल येण्याची वेळ याच्यामध्ये प्रचंड मोठी अशी तफावत खरं तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अनेक ठिकाणी मुंबईमधले जे रेल्वे स्थानक आहे त्याच्यावरती ट्रॅकवरती पाणी साचलेलं आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण वाहतूक खरं तर कोलमडलेली आहे. या माटुंग्याच्या आपण बघतो की रेल्वे स्टेशनमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. लोकल प्रचंड उशिराने आहेत आणि त्याच्यासोबतच या सगळ्याचा जो त्रास आहे तो नागरिकांना सहन करावा लागत आहे. बऱ्याच वेळा असं होत आहे की ज्या लोकल्स आहेत त्या स्टेशनवर येण्याच्या पूर्वीच काही काळ थांबत आहेत, बराच वेळ त्यांचा होल्ड चालू आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या प्रचंड स्लो आहेत आणि त्याच्यामुळे आपण बघतो की सध्या संपूर्ण परिसरामध्ये आपण बघतो की काही ठिकाणी जरी पाणी साचलेलं असलं तरी माटुंगा रेल्वे स्टेशनवर अजून तेवढं पाणी साचलेलं नाहीये. मात्र तसं असलं तरी सुद्धा गाड्यांचा वेग मात्र नक्कीच मंदावलेला आहे. जवळपास वीस मिनिटं उशिराने या सगळ्या लोकल धावत आहेत. आता ही परेल परेल परेलची ही जी जी लोकल आहे ती सुद्धा काहीच वेळापूर्वी माटुंगा या स्थानकातून निघालेली आहे, मात्र ती पुढे गेलेली नाहीये. स्टेशन क्रॉस करून ही लोकल ट्रॅकवरतीच उभी आहे. तर अशाच पद्धतीने प्रत्येक रेल्वे स्टेशनवरती अशीच स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक जी लोकल आहे ती ट्रॅकच्या मागे पुढे जाऊन खरं तर थांबल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याच्यामुळे सगळ्याच संपूर्ण रूटवरती आपण पाहत आहोत की लोकलची जी सेवा आहे ती पूर्णपणे कोलमडल्याचं पाहायला मिळते. अशीच परिस्थिती सेजल आपण पाहत आहोत की हार्बर लाईनवर सुद्धा आहे. मुंबईच्या मस्जिद बंदर या रेल्वे स्थानकावर तर प्रचंड असं पाणी साचलेलं आहे आणि त्याच्यामुळे ट्रॅक देखील दिसत नाहीये. अशी अवस्था खरं तर आता आपल्याला झाल्याची पाहायला मिळत आहे. मुंबईच्या तिन्ही लोकल मार्ग जे आहेत ते सध्या धीम्याच गतीने चालू आहे, मात्र मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे ती जवळपास वीस मिनिटं उशिराने आहे.
हम्म हम्म
अशाच पद्धतीने मुंबईतला जी रस्ते वाहतूक आहे.
अगदीच मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. रुपाली, या संदर्भात अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. तर मध्य रेल्वेच्या आपण पाहतोय अनेक रुळांवरती सध्या पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली आहे.